Welcome to my channel. Me Suvarna Kore. आज मी बनवणार आहे पालकाचे धपाटे. त्यासाठी मी पालक निवडून स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतला. त्यामध्ये तीळ, ओवा, हिरवी मिरचीची पूड, मक्याचे पीठ, बेसन, ज्वारीचे पीठ, तांदूळ पीठ, गव्हाचे पीठ, जे मी माझ्याकडे जी होती ती सर्व पीठं घातली. तुम्ही तुमच्याकडे जी असतील ती पीठं घालू शकता. चवीनुसार मीठ घालून मिक्स करून घेतले. त्यामध्ये हळद घालून आवश्यकतेनुसार पाणी घालून पीठ छान मळून घेतलं आणि 10 मिनटं ते झाकून ठेवलं. 10 मिनिटानंतर ते पीठ परत एकदा थोडंसं मळून घेतलं आणि त्याचे गोळे बनवून घेतले. पोळपाटावरती ओलं कापड घेतलं, त्याच्यावरती थोडंसं पाणी घालून गोळा ठेवला आणि ओल्या हाताने तो धपाटा असा पूर्ण पातळ असा तो थापून घेतला. तापलेल्या तव्यावरती तेल सोडलं आणि तेल पूर्ण असं तव्याला लावून घेतलं, कारण लोखंडी तवा आहे, बाजूला जास्त चिटकू नये याच्यासाठी तेल पूर्ण लावून घेतलं. त्याच्यावरती धपाटा घातला आणि त्या पूर्ण धपाट्यावरती बोटं उठवली, बाजूनी तेल सोडलं आणि थोडंसं पाणी सोडून धपाटा छान शिजायला ठेवून दिला. तोपर्यंत दुसरा धपाटा मी थापायला घेतला. तो शिजेपर्यंत हा धपाटा आपला थापून होतो. आता धपाटा कडा सोडवून घेऊन थोडासा वरच्या बाजूनी थोडा परतून घेतला आणि काढून घेतला. अशा प्रकारे सर्व धपाटे मी करून घेतले. कशी वाटली तुम्हाला ही माझी रेसिपी मला नक्की सांगा. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी पाहिली त्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत बाय बाय.